लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार दक्षिण महाराष्ट्रातल्या जागा, ज्या जागांवर राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, राष्ट्रवादीचा प्रभाव आहे, त्या जागा आपल्या मित्रपक्षांसाठी म्हणजेच काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यासाठी का सोडून देत आहेत? कारण आजवरचं पवारांचं राजकारण बघता हे असं थोडं विरोधाभासी आहे. महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार गटाच्या वाटेला 10 जागा आल्या आहेत. असं असताना आतापर्यंत शरद पवारांनी फक्त 5च उमेदवार जाहीर केलेत. शरद पवार दक्षिण महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकसभेच्या जागा आपल्या मित्रपक्षासाठी सोडताना दिसतायत असं चित्र आहे. मात्र स्वतःच्या पक्षासाठी आणि राजकारणासाठी महत्वाकांक्षी असणारे शरद पवार आपल्या मित्र पक्षासाठी जागा का सोडतायत? या सगळ्यांच्या मागे पवारांचं नेमकं काय गोडबंगाल आहे, या सगळ्यांचाच वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपल्या वाटेला आलेल्या 10 जागांपैकी फक्त 5 उमेदवार जाहीर केलेत. मात्र याच कालावधीत शरद पवारांनी स्वतःचा प्रभाव असणाऱ्या दक्षिण महाराष्ट्रातल्या किमान 3 जागा काँग्रेस आणि शिवसेनेसाठी सोडल्याची बातमी समोर येते. यापैकी कोल्हापूरची हक्काची जागा तर पवारांनी शाहू महाराजांसाठी आधीच सोडली. त्यांची काँग्रेसमधून हाताचा पंजा या चिन्हावर उमेदवारी देखील जाहीर झाली. सांगलीची जागा त्यांनी काँग्रेसकडून परस्पर काढून घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे सोपवली आणि तिथे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर झाली. पण आता पवार माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार जाहीर करण्यासाठी नेमकी कोणाची वाट पाहतायत? त्या पाठोपाठ सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा देखील ते काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी सोडून देणार असल्याची बातमी समोर आली आहे. पण या बातम्या आत्ताच समोर येण्यामागचं खरं गोडबंगाल काय आहे? आतापर्यंत शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्र असो अथवा दक्षिण महाराष्ट्र असो, तिथून राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे भरणपोषण काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांच्या बळावर म्हणजेच काँग्रेस कार्यकर्त्यांनाच आपल्याकडे खेचून घेऊन गेलंय. पवारांनी स्वतंत्रपणे कार्यकर्त्यांची फळी उभी करून स्वतःचा पक्ष वाढवल्याचं उदाहरण मिळणं दुरापास्त आहे. बाकी स्वाभिमान, दिल्ली पुढे झुकायचं नाही वगैरे शब्द सोशल मीडियावर लिहिण्यापुरते मर्यादित आहेत. पण तरी देखील पवार 2024च्या लोकसभा निवडणुकीत सातारा, सांगली, माढा, कोल्हापूर हे लोकसभेचे आपल्या प्रभावाखालचे मतदारसंघ अन्य पक्षांसाठी का सोडतायत हा निश्चितच कळीचा सवाल सध्या समोर येतोय. साताऱ्यात उदयनराजे यांच्या विरोधात पृथ्वीराज चव्हाण यांनी लढावं यासाठी पवार त्यांना कन्व्हिन्स करत असल्याच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाणांशी तशी चर्चा केल्याची बातमी आहे. कारण पवारांचे जवळचे मित्र श्रीनिवास पाटील हे त्यांच्याच इतक्या वयाचे असल्यानं वयाचं कारण पुढे करत त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. अशा स्थितीत पवारांकडे छत्रपती उदयनराजे यांच्या विरुद्ध साताऱ्यात तेवढा तगडा उमेदवार शिल्लक नाही. त्यामुळे तिथं शशिकांत शिंदे किंवा अन्य कोणी अगदीच सुनील माने यांच्यासारखे उमेदवार देखील उदयनराजे यांना कितपत टक्कर देऊ शकतील याविषयी शंका आहे. त्यामुळे पवार सातारा लोकसभा मतदारसंघ पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला आंदण देणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांचं नातं सर्वश्रुत आहे. याच पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांच्या हाताला लकवा भरलाय का, असा सवाल पवारांनी जाहीररित्या केला होता. कारण सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक घोटाळ्याच्या चौकशा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सुरू झाल्या नसून त्या पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना सुरू झाल्या होत्या. त्या चौकशांचा फास पवारांच्या राष्ट्रवादी भोवती आवळत चालला होता. त्यामुळे पवारांना पृथ्वीराज चव्हाणाविषयी प्रचंड राग आहे. मग आपल्याकडे तगडा उमेदवार नसताना ते सातारा लोकसभा मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण यांचा राजकीय बळी देऊ इच्छित आहेत का, हाही कळीचा सवाल आहे. पण पृथ्वीराज चव्हाण एवढे निश्चितच मुरब्बी आहेत की पवारांचा डाव ते इतर कोणापेक्षाही जास्त चांगला ओळखून आहेत. त्यामुळे पवारांच्या म्हणण्यानुसार भरीस पडून पृथ्वीराज चव्हाण हे लोकसभा निवडणुकीत स्वतः उतरतील का, हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. मात्र जो आपला प्रश्न आहे की पवार आपल्या मित्रपक्षांसाठी जागा का सोडताय, तर हे सगळं सुरू आहे ते बारामती वाचवण्यासाठी, असं राजकीय विश्लेषक सांगतायत. पवारांनी सांगलीची उमेदवारी शिवसेनेच्या गळ्यात घालून काँग्रेसला डिवचलं, तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना निवडणुकीत उतरवण्यासाठी कन्व्हिन्स करून त्यांची उमेदवारी काँग्रेसच्या गळ्यात घातली. या सगळ्याचा नेमका राजकीय अर्थ काय असा नीट विचार केला तर पवारांनी बारामती वाचवण्यासाठी आपल्या प्रभावाखालचे इतर मतदारसंघ महायुतीच्या उमेदवारांना अनुकूल ठरावेत म्हणून काँग्रेसच्या गळ्यात मारलेत का, हा अत्यंत महत्त्वाचा सवाल आहे. आणि याचं उत्तर पवारांचं एकूणच राजकारण पाहता सकारात्मक द्यावं लागणार आहे.
कारण शरद पवार हे आपली माणसं निवडून आणण्यापेक्षा समोरचीच माणसं पाडण्यात जास्त माहीर आहेत, हा त्यांचा खरा राजकीय इतिहास आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण ते काही असलं तरी पवार स्वतःची बारामती वाचवण्यासाठी आपल्या प्रभावाखालच्या दक्षिण महाराष्ट्रातल्या इतर सर्व मतदारसंघावर पाणी सोडायला तयार झालेत. किंबहुना त्यांना तयार व्हावं लागलंय. हा दक्षिण महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळात फार मोठा चर्चेचा विषय ठरलाय. पण एवढं करूनही पवार बारामती वाचवू शकतील का, हा मात्र सर्वाधिक कळीचा सवाल आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.